जर तुमची गाडी बिघडली आणि तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने रस्त्यावरती पार्क केली तर तुमच्यासोबत अत्यंत वाईट घडू शकतं किंवा दुसऱ्यासोबत बी घडू शकतं. असंच या व्हिडिओमध्ये झालेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की वळणावरती एका व्यक्तीची गाडी खराब झालेली आहे. त्यानंतर तो चक्क रस्त्यावरच पार्किंग केलेली आहे. विशेष म्हणजे रस्त्याच्या अलीकडे जागा असताना त्याने थेट रस्त्यावरच पार्किंग केली. परंतु त्या गाडीमध्ये एक व्यक्ती होता, तो सुदैवाने खाली उतरला. परंतु मागून येणारा ट्रक, या व्यक्तीमुळे मागून येणाऱ्या ट्रकसोबत अत्यंत वाईट घडलं. ट्रक थेट जाऊन खाली कोसळते. तर यामध्ये या गाडी चालकाची चूक आहे अशा कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.